नमस्कार मित्रांनो, डबल ओ अकॅडमीच्या या स्कॉलरशिप सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, या चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपली एन एम एम एस म्हणजेच नॅशनल मीन्स कम मेरिट ही स्कॉलरशिप एक्झाम घेण्यात आली. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी ही स्कॉलरशिप परीक्षा दिली, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या परीक्षेचा कट ऑफ किती लागेल, बरोबर ना? मग मित्रांनो, या परीक्षेचा कट ऑफ हा कास्ट वाईज लागत असतो. मग बघा, तुम्ही जर या चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एन एम एम एस ही परीक्षा दिली असेल तर यासाठीचा कट ऑफ कसा असेल? तर जनरल स्टुडंटसाठी हा कट ऑफ नाईन्टी प्लस असेल, म्हणजे एकशे ऐंशी पैकी नव्वद पेक्षा जास्त गुण हे जनरल स्टुडंट्सला पडायला हवेत. ओबीसी साठी तो कट ऑफ एटी प्लस असेल, ई डब्ल्यू एस साठी एटी प्लस, एस सी साठी सेवन्टी फाईव्ह प्लस आणि एस टी साठी सेवन्टी प्लस असा कट ऑफ हा एन एम एम एस परीक्षेसाठीचा लागणार आहे. मग मित्रांनो, याचा रिझल्ट कधी लागतो ते बघूया. तर बघा, अकॉर्डिंग टू प्रिव्हियस इयर म्हणजे मागच्या वर्षी जेव्हा ही परीक्षा झाली तेव्हा ही परीक्षा एकवीस डिसेंबरला झाली होती. ठीक आहे, एकवीस डिसेंबर नंतर याचा रिझल्ट दहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला लागला. ठीक आहे, म्हणजे एकवीस डिसेंबर दोन हजार बावीसला ही परीक्षा घेण्यात आली आणि दहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला या परीक्षेचा रिझल्ट लागला. मग मित्रांनो, डिसेंबर महिन्यात होणारी ही परीक्षा, या परीक्षेचा रिझल्ट हा फेब्रुवारी महिन्यात पहिल्या आठवड्यामध्ये लागत असतो. मग आत्ताची एक्झाम जी आपली चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आली, ठीक आहे, या एक्झामचा रिझल्ट हा फेब्रुवारी दोन हजार चोवीस याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात लागतो. मोस्ट प्रोबॅबली की ह्याचा रिझल्ट तुम्हाला दहा फेब्रुवारीला पाहायला मिळेल. मग एन एम एम एस ही परीक्षा जर तुम्ही दिली असेल आणि तुम्ही जर या कास्ट वाईज मेरिट लिस्ट पाहिली तर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त गुण मिळवणं आवश्यक आहे. मग मित्रांनो, हा झाला एन एम एम एस परीक्षेचा कट ऑफ. अशाच इतर परीक्षांची माहिती पाहिजे असल्यास किंवा प्रत्येक स्कॉलरशिप परीक्षेबद्दलची तुम्हाला माहिती ही डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती मिळून जाईल. मग या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रात घेतल्या जाणाऱ्या प्रत्येक स्कॉलरशिप परीक्षेची माहिती, त्याचा अभ्यासक्रम असेल किंवा परीक्षा नेमकी काय असते अशी संपूर्ण माहिती तुम्हाला डबल ओ अकॅडमीच्या या स्कॉलरशिप यूट्यूब चॅनलवरती मिळेल. काही शंका असल्यास किंवा अधिकची माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर देखील कळवू शकता. Thank you.